नमस्कार. मालिनी ही पार्थला म्हणते, हे बघ पार्थ, काव्या आणि जीवा कसे दोघंही रागीट आहेत, दोघंही लहान आहेत, त्यांना आपणच समजून घेतलं पाहिजे. तू समजूतदार आहेस, तू काव्याला समजून घे. काव्या तुला आता नवरा मानत नसली तरी एक ना एक दिवस ती तुला नक्की नवरा मानेल. त्यासाठी ना तुमच्यामध्ये आधी प्रेम होण्याच्या आधी मैत्री झाली पाहिजे. तुमच्यामध्ये एकदा का मैत्री झाली की हळूहळू प्रेम वाढेल. एकदा का प्रेम झालं की मग ती आपोआप तुला नवरा मानायला लागेल. त्यासाठी तू आधी तिच्यापुढे मैत्रीचा हात पुढे कर, तिच्याशी पहिले मैत्री कर, तिचा एक चांगला मित्र बन तू आधी. करशील ना पार्थ एवढं? तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे आई. आता आईने सांगितलं म्हणून पार्थ हा ऑफिसला जातो आणि सारखा काव्याचा विचार करत असतो. काव्या त्याला बोललेली असते की तुम्ही माझी एवढी काळजी करू नका, तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. आपलं लग्न म्हणजे फक्त एक तडजोड होती, आपण मनापासून हे लग्न केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझी काळजी करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि कोणत्या नात्याने तुम्ही माझी काळजी करताय? तुम्ही माझी काळजी करायची नाही. आता सारखं सारखं पार्थला ते काव्याचं बोलणं आठवत असतं. आता पार्थ म्हणतो, आईने तर सांगितलं आहे काव्याशी मैत्री करायची, तर आता कशी मैत्रीची सुरुवात करायची? आता त्यासाठी आपण काव्याला एक गिफ्ट घेऊया का, असं पार्थ विचार करत असतो. ऑफिसमधून निघाल्यावर तो एक छान काव्यासाठी एक रोमॅन्टिक गिफ्ट घेतो आणि घरी आल्यावर सर्वजण जेवून झाल्यावर बसलेले असतात, तेव्हा पार्थ सगळ्यांसमोर काव्याला ते रोमॅन्टिक गिफ्ट देतो. ते रोमॅन्टिक गिफ्ट बघून जीवाला खूपच राग येतो, कारण जीवाने काव्याला सांगितलेलं असतं असे रोमॅन्टिक गिफ्ट फक्त आणि फक्त मी तुला देणार, असं ते त्याला आठवतं आणि त्याला खूपच राग येतो आणि तो ते गिफ्ट बघायला जातो. म्हणतो, बघू दे दादा, कोणतं गिफ्ट आणलं आहेस तू, बघू दे, असं म्हणून तो बघायला जातो आणि मुद्दाम ते आपल्या हातातून खाली पाडतो आणि ते तोडून टाकतो. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता पार्थने आणलेलं रोमॅन्टिक गिफ्ट हे जीवाने मुद्दाम त्याची वाट लावलेली असते. आता काव्याला हे समजतं, पण काव्या काहीच बोलत नाही, ती जीवाकडे बघत असते आणि जीवा रागाने काव्याकडे बघत असतो. आता गिफ्ट तुटल्यावर लगेच जीवा तिथून रागाने निघून जातो आणि पार्थला वाईट वाटतं. मालिनीला समजतं की पार्थला वाईट वाटलं आहे. पार्थने एवढ्या मैत्रीच्या नात्याने मैत्रीखातर काव्याला गिफ्ट आणलं, पण ते असं तुटलं, त्याची वाट लागली. आता तो काव्याला गिफ्ट नाही देऊ शकत, म्हणून पार्थ आणि मालिनी दोघांनाही वाईट वाटलेलं असतं. मालिनी पार्थला सांगते, it's okay, उद्या दुसरं गिफ्ट घेऊन ये, काही काळजी करू नकोस, तुमच्यात मैत्री नक्की होणार, तुमच्यात आधी मैत्री झाली पाहिजे, तू तिला समजून घे. तिकडे कसं नंदिनी समजूतदार आहे, ती जीवाला नक्की समजून घे, तसं तू काव्याला समजून घे. तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे आई. आता इकडे जीवा त्याच्या रूममध्ये येतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. तो म्हणतो, की दादाकडून ही रोमॅन्टिक गिफ्ट कसं घेऊ शकते, हिला काहीच वाटत नाही का माझ्यासमोर दादाकडून रोमॅन्टिक गिफ्ट घेताना? का ही अशी वागते, मला त्रास होईल असंही का करते, का माझ्यासमोर अशी वागते, असं म्हणून जीवा हा स्वतःलाच खूप त्रास करून घेत असतो. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनीला जीवाचा त्रास समजतो. नंदिनी म्हणते, काय झालं जीवा, तुम्ही का स्वतःला एवढा त्रास करून घेताय? सांगितलं ना की शांत राहून सुद्धा प्रश्न सुटतात, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा जीवा तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, ए मी तुझ्यासारखा एवढा असा सहनशील माणूस नाही आहे ना, तुला जर त्रास नसेल करून घ्यायचा तर नको करूस, मला त्रास होतो मी करून घेणार. तुझ्यात आणि माझ्यात फरक आहे, आपण दोघं वेगळे आहोत, त्यामुळे तू जे काही वागतेस ना तसं मला बनवण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.